दुडीवर दुडी गवळण जाते निघाली.
दुडीवर दुडी गवळण जाते निघाली. दुडीवर दुडी गवळणी जाते निघाली.
गवळण गोरस, गवळण गोरस, गवळण गोरस मनोविसरली दुडीवर, दुडीवर, दुडीवर दुडी गवळण जाते निघाली. दुडीवर दुडी गवळण जाते निघाली.
दुडीवर दुडी गवळणी जाते निघाली. दुडीवर दुडी गवळणी जाते निघाली.
या सांप्रदायिक गवळणी होत्या. आताच्या गवळणी ऐकल्या ना निघाव वाटत मला. आता तर अशी भजनी कलाकार झाले गावोगाव, गवळणी शपक म्हणतात आणि शेवट नाही सापडला का या का जनार्दने राधा, एवढंच काम होतं का तिला. अरे काय परमार्थ दृष्टिकोन, भजन ते ओंगाळवाने नरका जाणे. का निळोबारायांच्या वगैरे त्या गवळणी ऐका असं गोड वाटतात ना सांप्रदायिक पद्धतीने. त्यावेळेस असणाऱ्या त्या गवळणीने उंच देवाने सांगितलं, गड्या हो शिंके लांबविले दुरी. ते म्हणे मग कसं काय होतो तिघाचे मी वरी. म्हणे मग तुम्ही वारे दोहीकडे, आम्हाला भेटन कसं मुख पसरोनीकडे, पण एवढ्यावरून येईन कसं वाहती त्या धारा, कशाने ग्यारे दोहीच्या कोपरा. सर्वांना खाली उभं केलं, देव वरती गेले. गवळण हुशार होती, जे शेवटची वरची हंडी होती ना तिने त्याला घुंगरं आणि काही बाजूने असे घंटे बांधले होते. म्हणजे हा खायला गेला का त्याचा आवाज 100% होणार. देवाने सांगितलं हे घंटी आणि घुंगरं वाजायचं नाही, मला खायचंय. ते घंटीने ऐकलं महाराज, घंटी हे नाद ब्रह्म आहे आणि भगवान परमात्मा परब्रह्म आहे. ह्या ब्रह्माच्या त्या ब्रह्माला ऐकावं लागलं. पण ते घुंगरांनी काय ऐकलं नाही, ते वाजली. देवाला जे राग आला आणि जे उचलले डायरेक्ट नारायणगावलाच नेऊन टाकले तिकडं. यांना नाही कळलं. हां, पद घुंगर बांध मीराबाई नाही, ते ते पुढचं सांगितलं मी तुम्हाला, एवढं पुढून सांगा मी काय आखाडातला वारकरी नाही. ते तिकडं पायात गेली आणि घंटीने सांगितलं आता वाजलं नाही, पुढं फायदा काय? देवाने सांगितलं पुढच्या अवतारात जोपर्यंत नाद ब्रह्म होत नाही तोपर्यंत प्रसाद सेवन करणार नाही. म्हणून आपल्याकडे घंटा नाद केल्याशिवाय प्रसाद दाखवत नाही. दर्शनाला गेलं तरी प्रथम घंटानाद आणि मग देवाचं दर्शन आहे. म्हणून ती घंटी प्रिय झाली. देवाने ते सर्व खाला गवळण उठली. देवाने सांगितलं पळा, पळायला गेली, पायाखाली सराटे, माचीस घ्यायला गेले, विंचू चावला आणि वैतागलेल्या गवळणीच्या हातामध्ये मुसळ आलं. पेंद्या म्हणला अर्धा डोळा उघडाच ठेवणार. देव म्हणला असं. देवाने सगळी बाहेर काढली आणि अर्धा पेंद्या बरोबर गुतावला आणि वैतागलेल्या गवळणीच्या हातामध्ये पेंद्याचा पाय आला आणि इकडे मुसळ असा हरिपाठ रंगला, मोगरा फुलाला नाही मोकार फुगला, इतका हल्ला धरून पेंद्या. पेंद्या देवाला म्हणतात देवा सोडव. देव म्हणला तुला सांगितलं होतं डोळे झाक. देवाने कसा तर बाहेर काढला आणि माळावर गेला. म्हणला पेंद्या परत उद्या कुठं जायचं होतं? म्हणला अजिबात नाही. हे जाय बा कृष्णा तुझ्या संगतीनं मी नाही येणार जाय गाल्या बा. पेंदे बघून म्हणा काय उद्या यायचं नाही देवा, तुझ्या नादी नाव नाही मान खाना नाही. बोबडाच होता तो, येऊ नको ना हानी त्या सांगायचं ना का ना देवा डोणे नाकाय सांगितले ना, डोणे का नाही नाकणे म्हणा देवा, पण मला वाटलं तुझ्या काय जाणून बघणी पाहिजे ना. अरे पण जाणू नाही बघितली पण मग फटके पडले ना. त्यावेळेस पेंद्याला म्हणला उद्याचं काय? त्यावेळेस पेंद्याने म्हणला भाऊ तुझ्या संगती तो नको, तुझ्या गाया नको आणि कायाही नको. कानोबा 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 निवडिया फुले गोदने, निवडिया फुले गोदने, निवडिया फुले गोदने, निवडिया फुले गोदने.
कानोबा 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 निवडी आपुले गोदने, निवडी आपुले गोदने, ओ निवडी आपुले गोदने, निवडी आपुले गोदने.
अशा अनंत खोड्या केल्या. वाजले की 12 महाराज जाऊ द्या ना घरी, निर्धारित वेळेमध्ये थांबायचं होतं पण काल्याला भरपूर वेळ लागतो. त्यावेळेस असणाऱ्या सर्वांनी मान्य केलं. भगवान परमात्म्याने सांगितलं गड्या हो आता भरपूर खोड्या झाल्या. यशोदा मातेने सांगितलं भाऊ आता 16 तारखेला शाळा उघडणारे, आपल्या आपल्या शाळा जाय, भरपूर शाळा केली तो गोकुळामध्ये, इथं भरपूर खेळला वगैरे. आणि त्या तेव्हाच्या शाळा म्हणजे काय, अरे तुम्ही गाया घेऊन अरे गोपाल रानात या सर्व गोपाल गड्यांसर असणाऱ्या 9 लाख गाई भगवान परमात्मा खांद्यावर कांबळी घेतली. कांबळी का घेतली? गोंगडी. गोंगडी असं वस्त्र आहे, उन्हाळ्यात गरम नाही, पावसाळ्यात पाऊस लागत नाही आणि हिवाळ्यात थंडी वाजत नाही. आणि जो 3 गुणातीत असतो भगवान परमात्मा त्याला खांद्यावर घेतो. बासरीच का ओटावर घेतली? बासरीचे पूर्ण अंग त्या दृष्टिकोनातून भुरळल्यानंतर सप्तस्वरांची बासरी मंजूळ वाजते आणि ज्याच्या अंतकरणातल्या गाठी गेल्यानं भगवान परमात्मा त्याला ओटापर्यंत जागा देतो, म्हणून बासरी घेतली. डोक्यावर मोराचा मुकुट, काय अनंत कारणे मला वाटतं आयशा गोपिका त्या कामातूर नारी आणि देव भोग भोगुनी ब्रह्मचारी, म्हणून त्यांचा काम जाण्याकरता तो बघितलं की त्या पद्धतीनं हरीने माझे हरिले चित्त भारवित्त विसरले, या दृष्टिकोनातून देवाने बऱ्याचशा खोड्या पद्धतीने केल्या. सगळे गवळी वगैरे एकत्र आले. पूर्वीच्या काळी भरपूर पाऊस पडायचा, आताही पडणारे काय काळजी करू नका, भरपूर पाऊस पडायचा. मग चाराय वगैरे त्या पद्धतीने व्हायचा. त्या गायी चरून बसल्या की मग जुन्या काळातली असणारी पोरं त्या काळामध्ये खेळ खेळायचे. आता ती पोरं नाही राहिली. 11 माकडं 3 लाकडं 1 वाकडं हे क्रिकेट देवाने आणले. खेळत होता चेंडू फळी, चेंडू उडाला यमुना डोही बुडाला. मग एक शोध कोणी लावला? इंग्लंडने. मग कृष्णाने की नाही, म्हणजे सर्व खेळ चालायचे. गायी चरून बसल्या की सर्व गडी एकत्र आले की मग त्या काळातले खेळले सुंदर असायचे महाराज. हमामा पोरे हमामा, हमामा पोरे हमामा,
ए हमामा पोरे हमामा, हमामा पोरे हमामा,
ए फुगडी वाजे गमामा,
फुगडी वाजे
खेळ मांडी लाल गोरी, खेळता ती नाना परी, खेळता ती नाना परी, खेळ मांडी लाल गोरी. अनंत खेळ करून झाले. देवाने सगळे गवळे म्हणायचे, देवा खांदे बारा पोटी भूक, काय खेळायाचे सुख, आता काय कीर्तनाचे सुख, वाहे पाहे प्रसादाची वाट, आता राज्य गंभीर केले, इथपर्यंत आलं म्हणे. आता मग देवाने सांगितलं काय पाहिजे, म्हणे जेवायचं. देवाने सांगितलं माझी आहे तैसी पाय, नाही तरी घरा जाये, चोरनिया बाय नवनीत आणावे, तुका म्हणे हरी माझे कोणी नाही घरी. मग देवाने सांगितलं माझंही तसं आणा. ते म्हणे भाऊ तू पाटलाच लेकी, तू अका गाया आमच्या गायांना चारा नाही दूध नाही म्हणला, आम्ही जे आहे ते मिरची भाकरीवरचे गडी म्हणला, ते जमन का? भगवान परमात्म्याने सगळ्यांचा एकत्र केला. हरिनामाचा खिचडी काला, प्रेमे मोहिला साजने, आणि सगळ्यांना एकत्र करून काला. पण त्याच्यात सगळ्यात गरीब होतं एक, त्याचं नाव होतं मधुमंगल. गरीब होता अख्ख्यात. ते देवाच्या पंक्तीला जेवायचं रोज, एवढ्या पहिल्या चरणावरती यायचं आणि थांबायचं, आपली वेळ संपली. देवाने जर बऱ्याच दिवस त्याला बघितलं, गरीब होतं. देवाने एक दिवस म्हणलं, एवढं चाल लेक, रोज फुकट खातो म्हणे. गरीबाचं होतं महाराज, त्याला वाईट वाटलं, बोलायला जावं तर पाटलाचं लेक. निघून गेलं पुढं. घरी गेलं ना आईच्या कुशीमध्ये धाय मोकलून रडायला लागला. आई कृष्ण पाटलाचा लेक आहे म्हणून त्याने भर पंक्तीतून उठवलं. बाळा नादी लागू नको, जेसीबीच्या चाकाखाली जशी पिकलेल्या आंब्याची कोय सापडते ना तसं गाडून टाकते ना आपल्याला. हे कलियुगी आहे, त्या दृष्टिकोनातून तू नादी लागू नको. पण तेव्हा सांगितलं मी कुठं त्याचं खात होतो, सगळे गवळी मला घास घास देत होते की नाही. त्यावेळेस त्याला म्हणला पण मला त्याच्या पंक्तीत जायचं नाही बाळा, नाही जायचं. एक वाक्य बोलू का? तुमच्या नाशिक जिल्ह्यासारखे लग्न सोहळे महाराष्ट्रात कुठेच होत नाही, बरोबर आहे की नाही? पर ताकदीने बोलतो, पण तरी दारावर दोन द्वारपाल ठेवतात तुम्ही, कशाला? जे गरिबाची भिकारी वगैरे असणारे जे पोरं असतात ते मध्ये येऊन आपली प्रतिष्ठा खराब होऊ नये, सेमी इंग्लिशमध्ये इमेज त्याच्या करतात. ते पोरं त्या द्वारपालने विचारतात जेवाय जेवा, चला बाहेर, तुला आमंत्रण नाही. अरे त्या लेकराला कशाला, त्याचं भूकच त्याचं आमंत्रण आहे. आणि शेवटची पंगत वाढायला तुम्ही येता पाहुण्या रावळ्यांना, माझा हात मोडू नका पाहुणं, माझा हात मोडू नका, हात मोडू नका म्हणता म्हणता 40% अन्न कचऱ्याच्या डब्यात सापडतं, फेकतात ना. मग त्या 40% अन्न असं हात मोडण्याऐवजी त्या गरिबाच्या पोरांना पंक्ती घाला, तुमच्या लेकरा बाळांना आयुष्यभर आशीर्वाद लाभतील. मला कधीतरी अन्नाची किंमत समजा, पिकवायला 3-3 4-4 महिने लागतात आणि कधी कधी जर लग्न हॉटेलचे पाठीमागचे जे असणार गोडाऊन जर बघितले ना, त्या अन्न असं कचकच भरलेलं असतं गड्या. कधीतरी जा विचारा त्या चोकण भाकर मागणाऱ्याला, विचारा गड्या त्या अन्नाची किंमत काय आहे जीवनामध्ये. म्हणून त्यांनी सांगितलं मला जायचं, पण आईने सडलेलं ताक दिलं त्याला. तो म्हणला ज्याच्या घरी ताकाचे सरोवरण कसे जायचं? देवाने दुसऱ्या विषय विचारलं, आला नाही रे पेन्या म्हणा, तू नाही बोल ना काय, त्यांना ते गरीबांचं बोन होतं, काय बिघाड नव्हतं, तो खात होता ना आमचं. देव म्हणला मी त्याला आणायला जातो. हे झाडाच्या आड लपलं मारा, जवळ गेला, म्हणला काय लपवतोय? तो म्हणला आत्ता जर याने ताक बघितलं तर हा आपल्याला बोलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ते गाडग्याने ताक प्यायला गेला. देव म्हणला हे जर नाही भेटलं तर फायदा काय? भगवान परमात्म्याने खालून हाताने फटका दिला, ते गाडगं वरती गेलं आणि त्यात सडलेलं ताक त्या गवळ्याच्या अंगावर सांडलं. महाराज ते 15 दिवस एक तर आंघोळ करीत नव्हतं. विश्वाचा मालक आहे, पृथ्वी ज्याने तृप्त केली, देवाने ते सांडलेलं ताक खाण्याकरता त्याचे हात पाठीमागं घट्ट धरले आणि स्वतःच्या जिभेनं चाटून त्याच्या अंगावरचं खालं खाय त्याची
उष्टावणी
देवानं त्या गवळ्याच्या अंगावरचा उष्ट खावा. अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक नंदा घरी पृथ्वी जेने तृप्त केली, त्यानं गवळ्याच्या अंगावरचं उष्ट चाटून खावं. त्याचं कारण काय? करते नामाचे चिंतन गडी कानोबाचे ध्यान. कोणत्या नामाचं चिंतन? विठोबा
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.